लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदाच्या वर्षी महाराष्ट्रासह देशातील 23 राज्यांमध्ये दमदार पाऊस होणार आहे. तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात सरासरी ते सामान्य प्रमाणात पाऊस असेल असा अंदाज स्कायमेट या हवामान संस्थेनं मंगळवारी वर्तवलाय. 96 ते 104% दरम्यान झालेला पाऊस हा सामान्य किंवा सरासरी प्रमाणातील असतो. पावसाळ्याच्या सुरुवातीस अल निनोच्या कारणामुळे पावसाचे प्रमाण कमी असू शकतं, मात्र नंतर हळूहळू पावसाचं प्रमाण हे सामान्य होईल असं स्कायमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह यांनी सांगितलंय. देशातील 70 ते 80% शेती ही पावसावरच अवलंबून आहे. चांगला पाऊस झाल्यास त्यामुळे शेतीशी संबंधित सर्वच गोष्टींचं उत्पादन वाढेल, त्यातून अर्थव्यवस्था मजबूत होण्यास मदत होईल. तर स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, पॉंदिचेरी, दादरा आणि नगर हवेली, दमन दीव, लक्षद्वीपमध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. तर बिहार, झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगालमध्ये जुलै ते ऑगस्ट दरम्यान कमी पाऊस होईल, त्यानंतर सामान्य प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर अल निनो आणि हवामान बदलामुळे यंदाचा मार्च हा आजवरचा सर्वाधिक उष्ण महिना ठरल्याचं युरोपियन युनियनच्या हवामानविषयक संस्थेने स्पष्ट केलंय. विशेषतः मागील जून महिन्यापासून मार्चपर्यंत सलग 10 महिने विक्रमी तापमान राहिले. मार्चचे सरासरी तापमान 1850 ते 1900 दरम्यानच्या तुलनेत 1.68 अंशानं अधिक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.